तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी या पदासाठीची जी 2026ची भरती आहे, 1700पेक्षा जास्त जागांसाठीची ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे जाणार आहे. याबाबतचे पाहू शकता मागणीपत्र पाठवण्याबाबतचं हे परिपत्रक, हे जी महत्त्वाचं असं परिपत्रक जाहीर झालं आहे. मागच्या आठवड्यामध्ये आपण अपडेट दिली होती की यामध्ये जो RTI आपण जो टाकला होता जानेवारीमध्ये, त्याचं उत्तर आलं होतं. 7 ते 8 दिवसामध्ये त्याचं उत्तर येतं किंवा महिना लागतो. तर या कारणामुळे जे उत्तर आलं होतं की शासनाकडून अद्यापही कोणतीही कारवाई केलेली नाही. मात्र पाहू शकता आत्ताचं जे नवीन परिपत्रक आहे याच्यावर तारीखसुद्धा पाहू शकता 30 जानेवारी 2026, म्हणजे लेटेस्ट नवीन परिपत्रकान्वये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे MPSC अंतर्गत तलाठी पदासाठीची पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठी मागणीपत्र दिलं जाणार आहे. अशा पद्धतीचं अत्यंत महत्त्वाचं असं परिपत्रक जाहीर झालं आहे. याचाच अर्थ MPSC मार्फत तलाठी पदभरती होईल, TCS आणि IBPS मार्फत होणार नाही आहे. अशा पद्धतीचं हे परिपत्रक आहे. संपूर्ण परिपत्रक जाणून घेऊयात. तत्पूर्वी अशाच सगळ्या महत्त्वाच्या अपडेट येवण्यासाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे सगळ्या महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत अशाच वेळेवर पोहोचतील. तर पाहू शकता या परिपत्रकाचा विषय आहे ग्राम महसूल अधिकारी तलाठी या संवर्गाची बिंदू नामावलीबाबत. संदर्भ दिलाय कार्यासन अधिकारी महसूल आणि वन विभाग यांचं परिपत्रक जाहीर झालं आहे सगळ्या कार्यालयांसाठी दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी. विषय यामध्ये संपूर्ण माहिती पाहून घेऊयात. उपरोक्त विषयी संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने राज्य शासनाच्या अखत्यारीतील पदांची निवड प्रक्रिया सुलभ आणि जलद करण्याच्या अनुषंगाने विविध संवर्गांचे वर्गीकरण करून निवड प्रक्रियेचे सुसूत्रीकरण करण्याच्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 31 डिसेंबर 2025 अखेरची रिक्त पदांची स्थिती बिंदुनामावली प्रमाणित केलेली याबाबतची माहिती मागवली आहे. आणि सदर माहिती संवर्गाच्या एकत्रीकरणाअंती महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC एकत्रितरित्या मागणीपत्र पाठवण्यात यावे यासाठी मागवण्यात आली आहे. म्हणजे एकत्रित MPSCकडे तलाठी पदभरती राबवण्यासाठी मागणीपत्र पाठवलं जाणार आहे. याचा अर्थ असं 100% म्हणजे जवळजवळ अधिकृत जे आहे ऑफिशियल अपडेट लवकरच जाहीर केली जाईल याच महिन्यामध्ये कदाचित. पण MPSCकडे ही पदभरती प्रक्रिया जात आहे अशा पद्धतीचं हे परिपत्रक आहे. यानुसार बिंदुनामावली अपडेट करण्यासाठी अवगत करण्यात येत आहे की ग्राम महसूल अधिकारी तलाठी यामध्ये नियुक्ती आदेश, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्र प्रतिसह खालील तक्त्यामध्ये माहिती ही सादर करायची आहे. एक्सेल शीट यामध्ये सादर करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे.
तहसील कार्यालयातील आस्थापना शाखेतील संबंधित सहाय्यक महसूल अधिकारी, महसूल सहाय्यक आणि उपरोक्त नमुन्यातील माहिती सादर करायची आहे. तर पाहू शकता, या अंतर्गत माहिती शासनास सादर करायची असल्याने या प्रकरणात विलंब होणार नाही याची दक्षता घेऊन तात्काळ माहिती कारवाई जी आहे ही सादर करावी, अशा पद्धतीचं हे परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. यामध्ये लवकरच बिंदू नमावलीसुद्धा मागणीपत्र जाहीर झाल्यानंतर अंतिम केली जाईल. शासनाकडून याबाबतचा GR जाहीर केला जाईल की MPSC मार्फत ही परीक्षा होईल. तर अशा पद्धतीने आता सगळ्यात महत्त्वाची डेव्हलपमेंट आहे, सगळ्यात महत्त्वाची ही माहिती आहे. या अगोदर असं वाटत होतं की TCS मार्फत ही परीक्षा होईल किंवा IBPS मार्फत ही भरती परीक्षा राबवली जाईल. मात्र सगळ्यात महत्त्वाची अशी नवीन अपडेट MPSCकडे ही परीक्षा जात आहे. लवकरच अधिकृत जी घोषणा आहे शासन स्तरावर केली जाईल. मागणीपत्र मागवण्याबाबतचं जे परिपत्रक आहे त्याबाबतची जी माहिती आहे लवकरच जारी केली जाईल. तर अशा पद्धतीने आत्ताची लेटेस्ट सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे MPSC मार्फत तलाठी पद भरती 2026 राबवली जाणार आहे. परीक्षेचा अभ्यासक्रम हा तलाठी पदासाठीचा MPSCच्या जे MPSCचा जो अभ्यासक्रम आहे तो नवीनच लवकरच जाहीर केला जाईल. जास्त काही बदल नसणार आहे, फक्त MPSC मार्फत ही परीक्षा घेतली जाईल, जी की चांगली बाब आहे. या पद्धतीने शासनाकडून एक चांगली सकारात्मक गोष्ट जी आहे केली जात आहे. लवकरच याची अधिकृत घोषणा केली जाईल. अशा सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.